रामकृष्ण हरी. विषय कर्माचा, कर्म कोणाला चुकत नाही. हो, कर्माबद्दल जर बोललो ना तर जे आपण केलेलं कर्म आहे ते आपल्याला या जन्माचं याच वेळी भोगावं लागते. अगोदर कसं व्हायचं की जर आपण काही कुठलं काही करतोय तर ते त्यासाठी वेगळा जन्म घ्यायला लागत होता आणि त्यामध्ये ते भोगावं लागत होतं. पण आता तसं राहिलं नाही. आता या जन्मी, याच युगात आणि या क्षणामध्ये, या वेळी आपल्याला भोगावं लागणार आहे. हो, देवाला चुकलं नाही, प्रभू श्रीरामाचे वडील दशरथांना चुकलं नाही. भगवान प्रभू श्री राम जन्माला येतात त्यांच्या पोटी, पण त्यांना असं मरण यातना सहन करून मरावं लागते, रोज ताणे ऐकावं लागतं, एवढं मरण असं कसा शाण्याला शब्दाचा मार असतो बरं का. हो, ते सोडा, एक प्रसंग सांगते. सीतामाता सीतामातेवर जी परिस्थिती आली, ज्यावेळेस सीतामाता वनात एकट्या राहिल्या, मुलं एकटे, मुलांना घेऊन राहिल्या, राम जवळ होते नाही, अशी वेळ का आली माहिती आहे? ज्यावेळेस सीतामाता वनामध्ये असताना त्या वनामध्ये एका झाडावर एक पक्षी आणि दुसरा पक्षी म्हणजे त्यांची पत्नी, म्हणजे असे नवरा बायको जरी म्हटलं तरी चालेल, ते पक्ष्यांचं जोडपं होतं. आणि ते पक्षी आपल्या पत्नीला रामायण सांगत होता. रामायण सांगताना सीतामातेने ते रामायण ऐकलं. त्यांना वाटलं की बापरे, आपण सुद्धा हे ऐकलं पाहिजे. त्यांनी त्या पक्षाला गेलं आणि पकडलं आणि त्यांना आपल्या घरी घेऊन आलं, आपल्या पिंजऱ्यात ठेवलं त्यांना बंद करून. बंद करून ठेवल्यानंतर त्यांना की तुम्ही जे रामायण त्यांना तिला सांगताय तुमच्या पत्नीला, ते आम्हाला सुद्धा सांगा. त्यावेळेस ते पक्षी म्हणले, माते पण आम्ही तुम्हाला रामायण सांगणार ना, पण तुम्ही आम्हाला पकडलं काय? आम्ही तुम्हाला रामायण सांगणार, पण तुम्ही आम्हाला पकडलं का बरं? तर ते म्हणले, नाही नाही, तुम्ही जर उडून गेले तुमचं पक्षाचं काय ठाव ठिकाण असतं आणि मला रामायण ऐकायचं आहे. त्यावेळेस पक्षी म्हणला, हो, आम्ही ते पक्षी नाही की जे उडून जाऊ किंवा तुम्हाला रामायण सांगतो म्हटलं आणि पडून जाऊ असं नाही. आम्ही ते पक्षी नाही, आम्ही रामायण सांगणारे ऐकणारे पक्षी आहो आणि आम्ही असं करणार नाही.
त्यावेळेस सीतामाता म्हणले, नाही नाही, मला भरोसा नाही. म अहो मी माणसावर भरोसा ठेवत नाही, जग बरोबर नाही, आणि तुमच्यावर कसं काय भरोसा ठेवणार, तुम्ही तर पक्षी आहे. ते म्हणले ठीक आहे, मी तुम्हाला सांगते रामायण. मला अहो कीर्तनात जर एक श्रोता वाढला त्यांनी काही फरक पडतो काय? उलट चांगला आहे ना. पण जर तुम्हाला ऐकायचं आहे तर तुम्ही तिथे या ना जिथे मी सांगतोय, आणि तुमच्या घरी आम्ही येऊ, आम्हाला तुम्ही यात पिंजऱ्यात ठेवणार. अहो पिंजऱ्यात आम्ही म्हणजे आम्ही माणसं नाही ना पिंजऱ्यात राहायला. समजलं का काय म्हणणं आहे माझं? पिंजऱ्यात राहायला माणसं नाही आम्ही, आम्हाला आझाद उडायचं आहे, आमचं त्यातच जीवन आहे. जर आम्ही उडालो नाही, बाहेर चारा पाणी आणला नाही, तर आमचं जीवन व्यर्थ आहे ना. ते म्हणले, सीतामाता म्हणाले त्यांना, तुम्हाला एक तर सांगावं ते इथेच लागणार, मी पिंजऱ्यातून सोडणार नाही तुम्हाला. राहिला प्रश्न तुमचा अन्न निवाऱ्याचा, जे तुम्ही म्हणताय की बाहेर उडवून घ्यावं लागेल, तुम्हाला मी इथंच देते ना, तुम्हाला कसली कमी होणार नाही. पण त्यावेळेस पक्षी म्हणतोय, नाही नाही, आम्हाला असं मोफत खायचं जमणार नाही. बघा बरं, पक्ष्याला सुद्धा समजते की कष्टाने खावं लागतं ते. त्यावेळेस पक्षी म्हणतो, आम्हाला हे तुमचं मोफत आयतं दिलेलं जमणार नाही, आम्हाला ओढून जावं लागेल, तिकडे पाहावं लागेल, चारा आणावं लागेल, खावं लागेल आणि माझ्या पत्नीला द्यावं लागेल. आणि माझ्या पत्नीच्या गर्भामध्ये मूल आहे, तिच्यावर संस्कार होण्याकरिता, त्या मुलावर संस्कार होण्याकरिता महत्त्वाचं, त्या मुलावर संस्कार होण्याकरिता मी तिला रामायण सांगतोय. त्यामुळे तुम्ही मला सोडा, जाऊ द्या मला आम्हाला. ते म्हणले नाही, मी सोडणार नाही, आणि जर तुम्हाला कष्टानेच खायचं असेल ना तर ठीक आहे, मी तुम्हाला एकाला सोडतोय, तुम्ही जा घेऊन या. उपाय नसल्यामुळे पक्षी म्हणतो ठीक आहे, मी जाते. मग त्या पक्षीला तिथंच थांबवते पिंजऱ्यात आणि तो जाऊन चारा घेऊन येते. असं चालू असताना दोन चार दिवस जातात. त्यानंतर एक दिवस पक्षी सकाळपासून गेलेला असतो, दहा वाजून जातात, बारा वाजून जातात, दुपार होऊन जाते, पण अजून आले नाही. इकडे चिंतेने व्याकुळ झाले त्याची पक्षी वाट पाहत असते की सकाळपासून गेले, रोज येऊन जातात दहा वाजता, अजून आले का नाही.
चिंता असते, गर्भामध्ये मूल आहे, चिंतेने व्याकुळ झाली ते. दुपार झाली, दुपारची सायंकाळ झाली, पण अजून पक्षी याचं नाव नाही. वादळ, वारा, पाऊस, कुठे पिंजऱ्यात अटकतील नसेल ना, कुठल्या पारध्याने पकडलं तर नसेल ना. हिच्या चिंतेत व्याकुळ होऊन ती सीतामाईला म्हणते, आम्हाला सोडा, मला जाऊ द्या, मी आकाशात उंच भरारी घेते आणि त्यांना आवाज येते. माझ्या आवाजाच्या ऐकून तरी ते येणार की नाही बा, पण मला जावं लागणार. सीतामाते म्हणले, नाही नाही, तुला सोडणार नाही, तू पण पळून गेली तर? ते म्हणले, नाही जाणार मी, मी परत येणार, मला जाऊ द्या. खूप खूप इतकी म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आणून तिचं अंतर्हृदय असं फुटून ते तिला विनंती करते की माते मला जाऊ द्या हो. पण सीतामातेच डोळ्यात नाही. सीतामाता म्हणते, व्याकुळ झालेली ती पक्षी आपल्या पतीच्या येण्याची वाट पाहताना खूप खूप अंतःकरणाने सीतामाईला परत एकदा विनंती करते, मला जाऊ द्या, आवाज देऊन परत येणार. त्यावेळेस सीतामाई म्हणतात की नाही, जर तुम्ही गेले आणि परत येणार नाही, मला माहिती आहे हे तुमची पूर्व तयारी असणार की त्यांनी म्हणा मी जाते अगोदर आणि तू असा बहाणा कर मी नाही येणार आणि तू बहाणा करून मग तू ये, तुम्ही पळून जाणार. सीतामाई म्हण सीतामाईला ते पक्षी म्हणाली, असं करणार नाही आम्ही, अहो आमच्या माझ्या गर्भात मुलं आहे, मी खोटं बोलणार नाही, मी खरं सांगते, माझ्या पोटात असलेल्या बाळाची शपथ घेऊन सांगते, मी येणार परत. पण सीतामाई ऐकत नाही. त्यावेळेस ती पक्षीने म्हणते, जर तुम्ही मला सोडलं नाही ना, माझा प्राण जाईल हो, राहणार नाही, मला मरण येईल, मी नाही जगू शकत माझ्या बालकाशिवाय. पण सीतामाई तिची कळकळीची विनंतीसुद्धा ऐकत नाही. त्यावेळेस रात्र होऊन जाते. ते पक्षी आपला प्राण रात्रभर तशीच राहते ते वाट पाहत. सकाळ होते, ती प्राण आपला सोडणारच, ती अवस्था तयार करते आणि ज्या क्षणी प्राण सोडणार त्यासमोर त्या क्षणी त्याच तिच्यासमोर तिचा मालक पक्षी हजर राहतो.
ती त्याला पाहून आनंदी होते, खूप आनंद होतो तिला की तुम्ही जिवंत आहात, मला समाधान झालं, तुम्हाला बघितलं मी, तुम्ही सुरक्षित आहात, मला हेच हेच मला हेच पाहिजे होतं, तुम्ही व्यवस्थित आहात, तुम्हाला काही झालं नाही. मी खूप विनंती केली आहे का सीतामातेला, पण त्यांनी मला सोडलं नाही हो. तो पक्षी म्हणाला, हो तुम्ही सोडायचं होतं ना हिला, ही आली असती गगनात मला आवाज दिला असता, मला आवाज आला असता, मी आलो असतो ना, पण तुम्ही सोडलं नाही. ते बोलताना ती पक्षिणी म्हणते, जाऊ द्या, मी आता तुमच्यासाठी मी प्राण माझा सोडेपर्यंत आलेला आहे, मला प्राण सोडावं लागणार. मी तुम्हाला पाहिला, मला आनंद झाला आणि मला आनंद याचा की मरता क्षणी मी तुमच्यासमोर मरतोय, तुम्हाला बघून मरतोय, मला काही नको. आणि ती आपला प्राण सोडते. पण तो पक्षी सीतामाईला म्हणतो, तुम्ही हे बरोबर नाही केलं. हो, तुम्हाला ज्या वेळेस तिने म्हटलं मला सोड, तुम्ही सोडायचं होतो, पण तुम्ही तुमच्या हट्टासाठी तिला सोडलं नाही, हे चुकीचं केलं तुम्ही. त्यावेळेस तो पक्षी जाता येता सीतामाईला मग सांगतो, श्राप देतो. सीतामाईला म्हणतो, जे तुम्ही अवस्था आमच्यासोबत आणली ना, ती वेळ आणली ना, ते वेळ एक दिवस तुमच्यावर येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही गर्भवती असणार, तुमचे मुलं जर सोबत असणार, त्यावेळी तुमचा पती तुमच्यासमोर नसणार, तुम्हाला एकटीला ते यातना भोगावं लागणार आणि तो सुद्धा आपला प्राण सोडून जातो.